वीस मिनिटं झालेली आहेत. न झाकण काढताही घमघमाट सुटलेला आहे सांदणांचा. आता आम्ही झाकण काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs thirteen ninety four. आज आपण कोकणातील पारंपरिक स्वीट डिश बनवणार आहोत. तिचं नाव आहे सांडण आणि त्याच्यासाठी मी एक रसाळ फणस घेतलेला आहे. हा पहा, आणि एकदम व्यवस्थित असा पिकलेला आहे आणि डमडमीत त्याला वास येतो. सर्वात प्रथम आम्ही तो फणस कापून घेऊया. अगोदर देठाकडचा असा भाग कापायचा. आता थोडं हाताना तेल लावायचं, खोबरेल तेल. हा पहा, छान असा आमचा रसाळ फणस पिकलेला आहे. याला बरका फणस पण म्हणतात. आणि असे गरे काढायचे. आता हे रसाळ गरे आम्ही आहेत ना ते असे काढून घेऊया. सर्व गरे आमचे सोलून झालेले आहेत रसा फणसाचे. हे बघा, एवढे गरे भेटलेले आहेत आम्हाला एका फणसात. आता हे सर्व काढून घेतलेले गरे आहेत ना, त्याच्यातल्या आठळ्या काढायच्या वेगळ्या आणि गरे असे काढायचे. आणि हा घट्ट असा भाग असतो थोडा, तो पण काढून टाकायचा. असे सोलायचे. हा घट्ट भाग काढून टाकायचा, आठळी काढायची आणि त्याच्यात एक पातळ असा पापुद्रा असतो आठळीवर, तो पण काढून टाकायचा. असे सर्व गरे आम्ही आठळ्या काढून घेऊया.
आम्हाला पाहिजे तेवढे गरे आम्ही आठळ्या काढून घेतलेले आहे आणि हे एवढे शिल्लक राहिलेले आहे ते आम्ही ठेवणार आहोत. आणि एक पातेला घेतलेला आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवलेली आहे आणि आता हे चाळणीत घालायचे हे गरे आणि असा त्याचा रस काढायचा. हा पहा, असा रस काढायचा. मिक्सरमध्ये पण तुम्ही काढू शकता, पण त्याच्यात रस येणार नाही आणि हा चोथा वर राहणार, फक्त रसच येणार, म्हणून गाय असा चाळणीवर काढायचा पारंपरिक पद्धतीने. व्यवस्थित असा फणसाचा रस काढून तयार झालेला आहे, पाहू शकता. आणि वर हा चोथा राहिलेला आहे. मिक्सरमध्ये घातला तर हा चोथा वगैरे राहत नाही, सर्व अशी प्युरी होते. म्हणून पारंपरिक पद्धतीने असा पल काढायचा, रस काढायचा. सांदण बनवण्यासाठी फणसाचा रस काढून घेतलेला आहे आम्ही चाळणीवर आणि त्याच्यासाठी एक नारळ घेतलेला आहे, तो मी खोवून घेणार. गूळ घेतलेला आहे, ते एक वाटी घेणार. दोन वाटी तांदळाचा रवा करून घेतलेला आहे. तांदूळ रात्री मी धुवून रात्रभर असे वाळत ठेवलेले कापडावर आणि सकाळी त्याचा रवा बनवलेला आहे. आणि हा रवा चाळणीवर चाळून पीठ वेगळं केलेलं आहे आणि एकदम रवा ठेवलेला आहे. आणि हा दोन वाटी आहे. वेलची जायफळ घेतलेला आहे, काजूगर घेतलेले आहे, ते ऑप्शनल आहेत. साजूक तूप घेतलेलं आहे दोन चमचे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आणि आता आम्ही खोबरं खोवून घेऊया आणि गूळ हे किसून घेऊया. खोबरं आमचं खोवून झालेलं आहे, गूळ पण किसून घेतलेला आहे, म्हणजे चिरून घेतलेला आहे. चुलीवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात दोन चमचे साजूक तूप घालूया आणि तांदळाचा रवा आहे ना तो भाजून घेऊया. अजून एक चमचा साजूक तूप घाल. खमंग असा तांदळाचा रवा असा भाजून घेऊया. छान असा खरपूस असा तांदळाचा रवा भाजून झालेला आहे आणि साजूक तुपाचा सुगंध पण छान सुटलेला आहे. आता तो आम्ही उतरून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. आता वेलचीची आम्ही पावडर करून घेऊया खलबत्त्यात. व्यवस्थित अशी वेलचीची पावडर बनवून घेतलेली आहे, ती आम्ही काढून घेऊया.
काजू पण कट करून घेऊया. काजू पण आम्ही व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. आणि इकडे तांदळाचा रवा पण व्यवस्थित थंड झालेला आहे. एका नारळाचं खोवलेलं खोबरं आहे ना, फक्त एक वाटी घ्यायचं आणि एक वाटी नारळाचा रस काढायचा. त्याच्यासाठी हे एवढं ठेवलेलं आहे आणि हे आम्ही सांदण बनवणार, त्याच्यात घालणार. फणस खूप गोड आहे म्हणून आम्ही एक वाटी खो गूळ घालणार त्याच्यात. आता हे सर्व आम्ही मिक्स करून घेऊया. फणसाच्या गरात आम्ही आता तांदळाचा रवा घालूया, त्याच्यात ओलं खोबरं घालूया, एक वाटी गूळ घालूया. आपल्याला गूळ पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. गरे गोड किंवा कमी गोड असतात म्हणून पाहिजे तेवढं गूळ घालायचं. त्याच्यात काजूचे तुकडे घालूया, त्याच्यात वेलची घालूया पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. त्याच्यात आम्ही जायफळ घालूया किसून आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं सांदणाचं बॅटर मिक्स करून झालेलं आहे आणि आता ते आम्ही एक तासासाठी झाकून ठेवूया. एक तास झालेला आहे आणि सांदणाचं बॅटर व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे. आता सांदण बनवण्यासाठी आम्ही एक मोठं केळीचं पान घेतलेलं आहे आणि ते चुलीवर असं मऊ करून घेऊया, म्हणजे बावून घेऊया. पान हे पहा व्यवस्थित असं मऊ झालेलं आहे. आता त्याची छोटी छोटी अशी पानं काढायची. चुलीवर एका मोठ्या पातेल्यात अर्ध पातेलं पाणी तापत ठेवूया, त्याच्यावर एक चाळणी झा झाकून ठेवूया आणि वर एक मोठं ताट म्हणजे परात झाकून ठेवूया. पाणी आम्हाला वाफून घ्यायला पाहिजे. आता एक केळीचं पान घ्यायचं, त्याच्यावर थोडं साजूक तूप घालायचं आणि असं स्प्रेड करून घ्यायचं.
आणि त्याच्यावर हे सांदणाचं बॅटर घालायचं. आपल्याला पाहिजे तसं चौकोनी गोल पाहिजे त्या आकारात घालायचं. त्याच्यावर काजूचे तुकडे घालायचे आणि असं फोल्ड करायचं आणि ह्या बाजूने असं फोल्ड करायचं. ह्या बाजूने असं फोल्ड करायचं आणि ह्या बाजूने असं, आणि त्याच्या खाली असा केळीचा दोर घालायचा आणि हे सांदण असं बांधायचं. अशा प्रकारे सर्व आम्ही सांदण बनवून घेऊया. शेवटचं सांदण पण आम्ही असं बांधून घेऊया केळीच्या पानात. त्याच्या खाली असा केळीचा दोर घालायचा आणि अशी गाठ मारायची. व्यवस्थित अशी सर्व सांदण आमची बनवून तयार झालेली आहे. आणि इकडे पाणी पण उकळत ठेवलेलं ते व्यवस्थित असं उकळलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही ही सर्व सांदणं अशी वाफवायला ठेवूया. सर्व सांदण आम्ही उकडायला ठेवलेली आहे, म्हणजे वाफवायला ठेवलेली आहे आणि त्याच्यावर ही परात झाकून ठेवलेली आहे आणि वीस मिनिटांसाठी आम्ही ही वाफवून घेऊया. हे खोबरं खोवून ठेवलेलं ते आता आम्ही वाटून त्याचं दूध काढून घेऊया. त्याच्यासाठी मी कोमट पाणी घेतलेलं आहे. खोबरं आमचं व्यवस्थित वाटून झालेलं आहे. आता आम्ही त्याचं दूध काढून घेऊया. पुन्हा एकदा वाटून घेऊया. त्याच्यात थोडं कोमट पाणी घालूया आणि वाटून घेऊया.
दुसऱ्या वेळचं पण नारळाचं दूध काढून झालेलं आहे आणि एकदम असं ठीक आम्ही दूध तयार केलेलं आहे, पातळ केलेलं नाही. तुम्ही पाहू शकता. चोथा आहे तो बाहेर फेकायचा. वीस मिनिटं झालेली आहेत. न झाकण काढताही घमघमाट सुटलेला आहे सांदणांचा. आता आम्ही झाकण काढून घेऊया. केळीची पानं एकदम अशी मऊसूत झालेली आहेत आणि घमघमाट सुटलेला आहे, म्हणजे आमची सांदण तयार झालेली आहे. आता ती आम्ही काढून घेऊया. आता थंड व्हायला ठेवूया ती सांदण. आता आम्ही केळीच्या पानावर काढून घेऊया. एक सांदण आम्ही आता ओपन करूया. छान असं तयार झालेलं आहे आणि ते आता आम्ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यावर थोडं साजूक तूप घालूया आणि त्याच्यावर बाजूने असं नारळाचं दूध घालूया. आता हे सांदण खायला तयार झालेलं आहे. या खायला. आज आम्ही पारंपरिक पद्धतीनं कोकणातलं फेमस असं सांदण बनवलेलं आहे फणसाच्या गऱ्यांचं. आणि हे रसाळ फणसाच्या गऱ्यापासून बनवतात आणि एकदमच असं यम्मी यम्मी तयार झालेलं आहे आणि घमघमाट सुटलेला आहे या फणसाचा, वेलचीचा, जायफळाचा. आणि असंच तुम्ही हे सांदण घरी बनवा, लहान मुलांना द्या, तुम्ही खा. आणि असं बनवलं तर पुढच्या पिढीला कळणार पारंपरिक अशी अगोदरची रेसिपी आहे म्हणून. माझी आजी बनवायची तसंच आज मी हे बनवलेलं आहे आणि मस्त असं सांदण तयार झालेलं आहे. याला काय मी कलर वगैरे घातलेला नाही, काय हळद पण घातलेली नाही, नॅचरल असा कलर आलेला आहे. आणि आता मी तुम्हाला ते खाऊन दाखवते. असं नारळाचं दूध काढायचं आणि असं घ्यायचं आणि त्याच्यावर साजूक तूप घातलेलं आहे. एकदमच असं अप्रतिम असं झालेलं आहे. या खायला. आणि आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.